युवराज सिंग याचे रिंकू सिंग विषयी मोठे वक्तव्य. तो या ठिकाणी रिंकू सिंग याच्याविषयी असे म्हणतो की जर माझी जागा कोणी घेऊ शकेल असेल तर तो फक्त रिंकू सिंग असेल. त्याला काहीही सुधारायची गरज नाही. तो मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये आवश्यक ते करतो. मधल्या षटकांमध्ये वेगवान धावा करतो आणि गरज पडेल तेव्हा डाव पुढे नेतो. माझ्या मते त्याने तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळायला हवे. त्याने फक्त T20 क्रिकेटपुरता मर्यादित राहू नये. तर मित्रांनो, रिंकू सिंग विषयी युवराज सिंगचे हे मत. तर मित्रांनो, रिंकू सिंग विषयी तुमचे सुद्धा मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या या चॅनलवर दररोज सकाळी 8 वाजता आणि सायंकाळी 6:30 वाजता व्हिडिओ येणार आहेत. तर यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.